अकोट तालुक्यातील ग्राम उमरा येथे दोन जुलै रोजी विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने बैलजोडी दगावल्याची दुर्दैवी घटना घडली. उमरा येथील शेतकरी हरिदास सदाफडे हे शेतातलं काम आटोपून आपल्या घराकडे परत येत असताना एका डीपीजवळ साचलेल्या विद्युत प्रवाहित पाण्याला या बैलजोडीचा स्पर्श झाल्याने जोरदार विजेचा धक्का लागून सदाफडे यांची बैलजोडी जागीच दगावली आहे. विशेष म्हणजे सदाफडे यांचा उदरनिर्वाह या बैलजोडीवरच अवलंबून होता. बैलजोडीच्या आधारे ते इतर शेतकऱ्यांच्या शेतातले कामी भाडे तत्वाने करायचे, त्यातून त्यांचा मोलमजुरी करून उदरनिर्वाह चालत होता. परंतु या दुर्घटनेत शेतशिवारातून त्यांची बैलजोडी दगावल्याने सदर शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून उदरनिर्वाहाचे साधन गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. या दुर्घटनेत या शेतकऱ्यांचे जवळपास एक लाख वीस हजार रुपयांचं त्यांचं नुकसान झालं असून शासनाने तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.